लोक महाराष्ट्र लाईफ जनतेचा रोखोक आवाज लक्ष्मण पाटील पिंपरी कृद ग्रामपंचायत सरपंच तालुका पाचोरा जिल्हा जळगाव येथील तलाठी उमेश मुकंदराव पाटील यांनी मे मध्ये जे पंचनामे झाले गारपीट वगैरे झाली होती तेथे ते लोकांचे शेतामध्ये जाऊन पाच पाचशे रुपये घेऊन ढेकळाचे पैसे कोणाचे पडीत जमिनीचे पैसे आणि माझं पाच एकर बाजरी पूर्ण पडलेली होती माझ्या शेतात लोकांचे पंचनामे केले आणि माझे क्षेत्र सोडले माझ्यासोबत अनेक लोक आहेत पिंपरीचे त्यांचा पण असाच प्रकार घडला यांच्यावर शासकीय नियमानुसार कारवाई होण्यात यावी बा कारवाई नाही झाल्यास पाच सप्टेंबर रोजी पिंपरी खुर्द प्रपा येथे धरणात आम्ही जल समाधी उपोषण करणार आहोत उमेश मुकुंदराव पाटील पिंपरी खुर्द तलाठी त्यांनी कमीत कमी जे जे जी यादी आता एक शिवित लोकांची जे निम्मे लोकांचे पैसे घेतले अर्धे खोटे पंचनामे केले त्यांनी महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा